श्री स्वामी समर्थ भक्तांनो, सोळा सोमवारचे व्रत. सोळा सोमवार व्रत करणाऱ्याने पुढील प्रमाणे वागावे. सोळा सोमवार हे श्री शंकराचे शीघ्र फलदायी व्रत आहे. हे श्री शंकराचे व्रत सौख्य संपत्ती मिळवण्यासाठी, दुःख दारिद्र्य रोगराई जाण्यासाठी, मनीची कोणतीही सदिच्छा पूर्ण होण्यासाठी करावयाचे असते. नवस बोलून त्याचे फळ प्राप्त झाल्यावर नवस फेडण्यासाठी किंवा कोणत्याही इच्छापूर्तीच्या आनंदासाठी हे व्रत करावे. हे व्रत केल्याने दरिद्री धनवान होतो, रोगी रोगमुक्त होऊन त्याला आरोग्य प्राप्त होते, दुःखी माणसाला सुख प्राप्त होते, मनीची चिंता नाहीशी होते, दूरदेशी असलेल्या आपल्या माणसांची भेट होते, पुत्र कन्याचा लाभ होतो, कुमारिकांना मनपसंत पती मिळतो, व्यापाऱ्याला व्यापारात फायदा होतो, नोकरीत प्रमोशन मिळते. श्रद्धापूर्वक हे व्रत करणाऱ्यांची मनाची इच्छा परिपूर्ण होते. करणाऱ्या स्त्री अगर पुरुषाने व्रताच्या दिवशी मनाने व शरीराने शुद्ध व स्वच्छ असावे. व्रताला सुरुवात श्रावणातल्या पहिल्या सोमवारी करावी. सोळा सोमवार व्रत करून येणाऱ्या सतराव्या सोमवारी व्रताचे उद्यापन करावे किंवा कोणत्याही महिन्यातल्या कोणत्याही सोमवारी व्रताचे उद्यापन करावे. व्रत करणाऱ्याने सकाळी स्नान करून सोवळे किंवा धोतर वस्त्र नेसून मनोभावे शंकराची पूजा करावी. साष्टांग नमस्कार घालावा. नित्याप्रमाणे आपल्या नोकरी धंद्याला जावे, आपल्या उद्योगाला लागावे. दिवसभर उपवास करावा. मनात शंकराचे स्मरण करावे. उपवास न झेपणाऱ्यांनी जरूर तर गहू, गूळ व तूप मिळून तयार केलेला पदार्थ, शिरा, खीर वगैरे पदार्थ खावे. संध्याकाळी आंघोळ करावी. मनोभावे शंकराची मूर्ती अगर चित्र तसबीरची पंचोपचार पूजा करावी. पूजेत बेलाचे पान अवश्य असावे. देवासमोर बसून सोळा सोमवारची कथा वाचा किंवा सोळा सोमवार महात्म्य ही पोथी वाचावी. शिवस्तुती म्हणून नंतर आरती करावी. जमलेल्या व घरातल्या मंडळीस कणकीच्या चुरम्याचा प्रसाद वाटावा व आपण स्वतः घ्यावा. चुरमा गव्हाच्या पिठाच्या जाडसर खरपूस भाकऱ्या भाजाव्या किंवा मुटके करून तुपात तळावे. त्या हाताने कुस्करून चाळणीने चाळाव्यात. यात योग्य प्रमाणात गूळ व तूप घालावे. याचे पेढे किंवा लाडू केले तरी हरकत नाही. व्रत करणाऱ्याने अर्धा शेर कणकेचा चुरमा करताना कणकेत मीठ घालू नये. तसेच उपासास खावयाच्या पदार्थातही मीठ असता कामा नये. या दिवशी मीठ वर्ज्य आहे. ओळीने सोळा सोमवार व्रत करून येणाऱ्या सतराव्या सोमवारी व्रताचे उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी प्रसादासाठी पाच शेर कणिकेचा गव्हाच्या पिठाचा चुरमा तयार करावा. पूजेचे साहित्य तयार करावे. स्वच्छ पाण्याचा तांब्या भरून घ्यावा. या पूजा साहित्यात सोळा वस्तू असाव्यात. अबीर, गुलाल, सिंदूर, हळद, कुंकू, फुले, चंदनाचे गंध, अक्षदा, धूप, दीप, कापूर, तुपा कापूर, सुपारी, देठाची खायची पाने, फळ, बेलाची पाने इत्यादी. शंकराच्या देवळात जाऊन मनोभावे शंकराची षोडशोपचार पूजा करावी. एकशे आठ किंवा एक हजार आठ बेलपत्र व्हावीत. नैवेद्य दाखवून आरती करावी. मनातल्या मनात आपली इच्छा सांगून इच्छा पूर्ण करण्याविषयी प्रार्थना करावी. साष्टांग नमस्कार घालावा. चुरम्याचे तीन भाग करून एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग घरी आणून कुटुंबातल्या सर्व मंडळींनी व स्वतः प्रसाद घ्यावा. शंकराचे देऊळ जवळपास नसल्यास किंवा देवळात जाणे शक्य नसल्यास घरीच ब्राह्मणास बोलावून शंकराची षोडशोपचार देवळात करावयाच्या म्हणून सांगितलेल्या सर्व गोष्टी कराव्यात. ब्राह्मणही न मिळाल्यास पोथीवरून पूजा वगैरे सर्व गोष्टी स्वतः कराव्यात. उद्यापनाच्या दिवशी देवळात पूजा करून घरी आल्यावर किंवा घरीच उद्यापनाची पूजा केल्यावर मागील सोळा सोमवारप्रमाणे सोळा सोमवार कथा व सोळा सोमवार महात्म्य वाचावे. शिवस्तुती म्हणून आरती करावी. चुरम्याचा प्रसाद सर्वांना वाटावा, आपण घ्यावा. कुटुंबातल्या सर्वांनी व्रत करणारासह पंचपक्वान्नाचे भोजन करावे. मनोभावे हे व्रत करणाऱ्यांची इच्छा शंकर पूर्ण करतात. सोळा सोमवार व्रतकथा. आटपाट नगर होते. त्या नगरात एक महादेवाचं देऊळ होते. एके दिवशी काय झालं, शिव-पार्वती फिरता फिरता त्या देवळात आली. सारीपाट खेळू लागली. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीनं गुरवाला विचारलं. त्याने शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. गुरवाला तू कोडी होशील म्हणून शाप दिला. तसा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झालं, स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्यांनी त्यांनी गुरव कोडी पाहिला. त्याला कारण विचारलं. गुरवानं गिरिजेचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिऊ नकोस, घाबरू नकोस, तू सोळा सोमवारचं व्रत कर, म्हणजे तुझं कोड जाईल. गुरव म्हणाला, ते व्रत कसं करावं? अप्सरांनी सांगितलं, सारा दिवस उपवास करावा. संध्याकाळी आंघोळ करावी. शंकराची पूजा करावी. नंतर अर्धा शेर कणीक घेऊन त्यात तूप गूळ घालून ते खावं. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे सोळा सोमवार करावे. सतराव्या सोमवारी पाच शेर कणीक घ्यावी. त्यात तूप गूळ घालून चुरमा करावा. तो देवळात न्यावा. भक्तीनं शंकराची षोडशोपचाराने पूजा करावी. नंतर चुरमाचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे तीन भाग करावे. एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग दुसरा भाग देवळात ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग आपण घरी घेऊन जाऊन सहकुटुंबी भोजन करावं, असं सांगून त्या पुढे गुरवानं ते व्रत केलं. गुरव चांगला झाला. पुढं काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळी पुढे काही दिवसांनी शंकर पार्वती पुन्हा त्या देवळात आले. पार्वतीने गुरवाला कुष्ठरहित पाहिलं.
तिने गुरवाला विचारलं, तुझं कोड कशानं गेलं? गुरवानं सांगितलं, मी सोळा सोमवारचे व्रत केलं, त्यानं माझं कोड गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लागलीच येऊन भेटला. दोघांना आनंद झाला. त्यानं आईला विचारलं, आई आई, मी तर तुझ्यावर रागावून गेलो होतो आणि मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली, याचं कारण काय? पार्वतीने त्याला सोळा सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिक स्वामीने ते व्रत केलं. त्यांचा एक ब्राह्मण मित्र फार दिवस देशांतराला गेला होता. त्याची व ह्याची सहज रस्त्यात भेट झाली. पुढे कार्तिक स्वामीनं हे व्रत त्या ब्राह्मणाला सांगितलं. त्याने लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावे सोळा सोमवारचं व्रत केलं. समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एका नगरात आला. तिथे काय चमत्कार झाला. तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. लग्नाला अनेक देशाचे राजपुत्र आले होते. मंडप चांगले सुशोभित केले होते. लग्नाची वेळ झाली होती. पुढं राजाने हत्तीणीच्या सोंडेत माळ दिली. माळ ज्याच्या गळ्यात हत्तीण घालील त्याला आपली मुलगी द्यायची असा राजाचा पण होता. तिथे आपला हा ब्राह्मण ती मौज पाहायला गेला होता. पुढे कर्मधर्मा संयोगानं ती माळ हत्तीणीने ह्याच ब्राह्मणाच्या गळ्यात घातली. तसं राजानं आपली मुलगी त्याला दिली. दोघांचं लग्न लावलं व नवरा नवरी बोलवण केलं. पुढे काय झालं? राजाची मुलगी मोठी झाली तशी दोघं नवरा बायको एक दिवशी खोलीत बसली आहेत. तसं बायकोनं नवऱ्याला विचारलं, कोणत्या पुण्यानं मी आपणास प्राप्त झाले? त्याने तिला सोळा सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरता पुत्रप्राप्तीचा हेतू मनाला धरला व ते व्रत ती करू लागली. तसा तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्यानं आईला विचारलं की मी कोणत्या पुण्यानं तुला प्राप्त झालो? तिनं त्याला व्रताची महिमा सांगितली. त्यानं राजप्राप्तीची इच्छा मनात धरली. तो व्रत करू लागला व देशपर्यटनाला निघाला. इकडे काय चमत्कार झाला. फिरता फिरता तो एका नगरात गेला. त्या राजाला मुलगा नव्हता. एक मुलगी मात्र होती. तेव्हा कोणीतरी एकदा सुंदर व गुणवान असा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी व राज्यही त्यालाच द्यावे असं त्यानं विचार केला. योगायोग त्या पुत्राची गाठ पडली. राजानं त्याला पाहिलं. तो राजचिन्ह त्याच्या दृष्टीत पडली. राजानं त्याला आपल्या घरी आणलं. कन्यादान केलं व त्याला आपल्या राज्यावर बसवलं. इतकं होत आहे तो त्या ब्राह्मणाचा सतरावा सोमवार आला. ब्राह्मणपुत्र देवळात गेला. घरी बायकोला निरोप पाठवला की पाच शेर कणकाचा चुरमा पाठवून दे. राणीनं आपला थोरपणा मनात आणला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबक्यात पाचशे रुपये भरून ते पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही. व्रतभंग झाला म्हणून देवाला राग आला. त्याने राजाला दृष्टांत दिला.
तो काय दिला? राणीला घरात ठेवलीस तर राज्याला मुकशील, दारिद्र्यानं पिडशील असा शाप दिला. पुढे दुसऱ्या दिवशी ही गोष्ट राजाने प्रधानाला सांगितली. तो म्हणाला, महाराज, राज्य हे तिच्या बापाचं. आपण असं करू लागलो तर लोक दोष देतील. याकरिता असं करणं अयोग्य आहे. राजा म्हणाला, ईश्वराचा दृष्टांत अमान्य करणं हेही अयोग्य आहे. मग उभयतांनी विचार केला. तिला नगरातून हाकलून लावलं. पुढे ती दीन झाली. रस्त्यानं जाऊ लागली. जाता जाता एका नगरात गेली. तिथे एका म्हातारीच्या घरी उतरली. तिने तिला ठेवून घेतले. खाऊ पिऊ घातले. पुढे काय झालं? एके दिवशी म्हातारीने तिला चिवट विकायला पाठवलं. दैवाची गती विचित्र आहे. बाजारात ती जात असताना मोठा वारा आला. सर्व चिवट उडून गेली. तिनं घरी येऊन म्हातारीला सांगितलं. तिनं तिला घरातून हाकलून लावलं. तिथून निघाली. एका तेलाच्या घरी गेली. तेलाच्या घागरी भरल्या होत्या. त्याच्यावर तिची नजर गेली. तसं त्यातलं सगळं तेल नाहीसं झालं. म्हणून तेलाने तिला घालवून दिलं. पुढे तिथून निघाली. वाटेनं जाऊ लागली. जाता जाता एक नदी लागली. त्या नदीला पाणी पुष्कळ होतं. पण तिची दृष्टी त्याच्याजवळ गेल्याबरोबर सर्व पाणी आटून गेलं. पुढे जाता जाता एक सुंदर तळं लागलं. त्याच्यावर दृष्टी गेली तसे पाण्यात किडे पडले. पाणी नासून गेलं. रोजच्यासारखं तळ्यावर गुराखी आले. नासकं पाणी पाहून मागं परतले. गुरेढोरे तहानलेली राहिली. पुढं काय झालं? एक गोसावी आला.
आपल्या घरी घेऊन आला.
त्याने तिला पाहिलं.
तिथे राहून ती कामधंदा करू लागली.
ती कामधंदा करू लागली. म्हणून सगळी हकीकत विचारली.
तशी जिकडे तिकडे तिची दृष्टी जाऊ लागली त्यात किडे पडावे.
तिने सगळी हकीकत सांगितली.
काही जिन्नस आपोआप नाहीशा व्हाव्यात.
गोसाव्याने तिला धर्मकन्या मानलं व असा चमत्कार होऊ लागला. मग गोसाव्याने अंतर्दृष्टी लावली. तिच्या पदरी व्रत मोडल्याचं पाप आहे असं त्याने तिच्या पदरी व्रत मोडल्याचं पाप आहे असं त्याला समजलं. ते नाहीसं केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही असं ठरवलं. मग त्यानं शंकराची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. गोसाव्याने राणीबद्दल प्रार्थना केली. शंकराने तिला सोळा सोमवारचं व्रत करायला सांगितलं व अंतर्धान पावले. पुढे गोसाव्याने तिच्याकडून सोळा सोमवारचे व्रत करविले. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिला भेटीची इच्छा उद्भवली. दूत चोहीकडे शोधायला पाठवले. शोधता शोधता तिथे आले. गोसाव्याच्या मठीत राणीला पाहिलं. तसं जाऊन त्यांनी सांगितलं. त्याला मोठा आनंद झाला. राजा प्रधानसुद्धा गोसाव्याकडे आला. गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्रपावण देऊन संतोषित केलं. गोसावी म्हणाला, राजा राजा, ही माझी धर्मकन्या. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतलं होतं. ती तुझी स्त्री आपल्या घरी घेऊन जा व चांगल्या रीतीने पाणिग्रहण करून सुखानं नांद. राजानं हो म्हटलं. गोसाव्याला जोडानं नमस्कार केला व राणीला घेऊन आपल्या नगरी आला. पुढं मोठा उत्सव केला.
दान दक्षिणा देऊन ब्राह्मणाला संतुष्ट केले. राजा राणीची भेट झाली. आनंदात राम राज्य करू लागले. तसे तुम्ही शंकराला प्रसन्न करून रामराज्य करा. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा अंतरी देवा ब्राह्मणाच्या दारी, गाईची गोठी पिंपळाच्या पारी. सुपूर्ण संपूर्णम. ओम नमः शिवाय.